मित्रांनो, आता या पिकअपमध्ये ज्या शेळ्या गेल्या आहेत, 7 शेळ्या, या कुठल्या गावाला चालल्या आता?
हे साकुर्डे, खेड तालुका, पुणे जिल्ह्यातून आलोय आम्ही.
पुणे जिल्ह्यातून आले, खेड तालुका, साकुर्डे.
हा.
बरं, आता कशा घेतल्या?
हे 18.5.
18.5 प्रमाणे घेतल्या 7 शेळ्या.
हा.
बरं मित्रांनो, 18.5 घेतल्या यांनी 7 शेळ्या. चालेल, काय नाव तुमचं?
मंगेश निर्मळ.
मंगेश निर्मळ.
निर्मळ.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, या 5 फडकर पाटींचा सौदा झाला आहे. त्याच्यामध्ये बाकी 1-2 गाभण दिसते, मधल्या दोघी, हां, दोघी पक्क्या लागलेल्या गाभण आहेत. बाकीच्या आहेत अजून फडकरमध्ये, ही पण थोडीशी लागलेली दिसते. तर कुठल्या तुम्ही घेणार आहे?
आम्ही इथे चाळीसगावचे.
चाळीसगावचे आहेत तुम्ही इथले. बरं, कशी घेतली आता?
11.5.
11,500 प्रमाणे घेतले. मित्रांनो, 11,500 प्रमाणे या पाचही पाटी यांनी घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. किती आणले त्या पाटी?
पाठी 7.
7 होत्या. बरं, 2 त्या 2 2 दिल्या, 5 यांना दिल्या.
दोन ते दिले आपण. हा, या 5 यांना दिल्या होत्या. हो,
चालतं, ठीक आहे.
फोटो काढून घ्या.
हो हो. मित्रांनो, जर तुम्हाला कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त करायची असेल तर तुमच्याकडे 2 ऑप्शन असतात. एक म्हणजे तुम्ही बच्चे घेऊन देखील ते मोठे करू शकतात आणि दुसरं त्याच्यापेक्षा अजून हा एक दुसरा ऑप्शन पण चांगला आहे, म्हणजे टायमिंग मॅनेजमेंट कुठेतरी असतो. तुम्ही बच्चे घेतले त्यांना तुम्हाला 12 महिने, 15 महिने किंवा मग 2 वर्ष थांबावं लागेल. आणि जर तुम्ही अशा पाठी घेतल्या तर अशा पाठींना तुम्हाला फक्त 5-6 महिने तुम्हाला टाईम द्यावा लागेल. तो म्हणजे असं की आता या पाठी मित्रांनो सगळ्या फैकर पाठीत याच्यामध्ये बाकी लागलेलं तुम्हाला दिसतील बघा, ही लागलेली आहे, ती इकडे लाल लागलेली आहे. आणि ज्या बाकी या फैकर पाठी तुम्हाला मित्रांनो सगळ्या पहिल्या वेतामध्ये तुम्हाला पाठी बघायला भेटेल. आणि ही बघा, आता हे पण माप मोठं आहे, पण हे पण मित्रांनो पहिल्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा जर तुम्ही 10 पाठी घेतल्या आणि त्याच्यानंतर बोकड वगैरे तुम्ही त्यांच्यात टाकला तर तुम्हाला अवघ्या 5 ते 6 महिन्यामध्ये तुमचा बेनिफिट हा चांगला होईल. कारण की आता आपण यांना विचारू, दादा, आता ह्याच जर पाठी गाभण्या असतील तोलावरच्या तुमच्या काय किमती असतील?
तुम्हाला तर माहिती आहे आकाश भाऊ, आपण गाबणी शेळ्या आपण 20 आणि 22 हजार रुपयांनी विकतो, बरोबर की नाही?
बरोबर
हे आता कच्चे आहेत अजून, बरोबर.
बरोबर बरोबर,
तर हे आपण साधारणतः 14 किंवा 15 हजारच्या आत आपण सोडू शकतो यांना.
14-15 पर्यंत सोडून देशाल. मित्रांनो, आता ह्याच जर शेळ्या जर तोलावरती असतील तर 19, 20 जे 18 जी किंमत असेल ह्या 18, 19, 20च्या किमतीमध्ये तुम्हाला हे पट्टीच्या पट्टी जर तुम्हाला तोलावरची पडेल. पण हीच जर तुम्ही मित्रांनो जर घ्यायची म्हटली तर तुम्हाला 14,000पर्यंत तुम्हाला ही पट्टी तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे नाही काय तुमचे मित्रांनो 6,000 रुपये किंवा 5,000 रुपये तुमच्या एका पाठीमागे वाचताय. तर फक्त तुम्हाला द्यायचा काय टाईम द्यायचा 5 महिने.
त्याच्यामध्ये तुम्ही दुसरा बोकड बी क्रॉस करू शकतात, अजून त्यांच्यातल्या काही लागलेल्या नाही.
बरोबर बरोबर. आणि मित्रांनो ह्या कलरमध्ये आपण प्युअर काठेवाडी आहे बघा, अंगावरचे तुम्ही केस बघशाल तर ओरिजिनल प्युअर काठेवाडी तुम्हाला बघायला भेटेल. यांच्या अंगावरचे केस कातरलेले आहेत, सगळे डबल हड्डी माल आहे.
सगळ्या डबल हड्डी आहेत आकाश भाऊ, सिंगल वाले कोणतीच नाही. हे बघा, बघून घ्या तुम्ही यांचं मांस.
हो बरोबर, माप बघा मित्रांनो, आणि फुल साईज झालेल्या आहेत पहिल्या वेतामध्ये. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता हे बघ.
पहिल्या वेतामध्ये आकाश दादा अशा पाठी येतच नाही
नाही ना, नाही ना, हे लय मोठं माप आलं पहिल्या वेतामध्ये.
तू फिरत राहील.
तर मित्रांनो एका पाठीमागे तुमचे किती 5,000 रुपये वाचतील तुमचे. तुम्ही बघू शकता चेहरापट्टी बघा तुम्ही समोरून, हे बघा समोरून चेहरापट्टी बघून घ्या तुम्ही. आता तुम्हाला एक एक सोडून पण दाखवेल मी.
बघा आकाश भाऊ,
हो हो
काय म्हणते?
एक नंबर. बस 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 बस. हे बघा मित्रांनो, हे बघा, असं राहू द्या. बघा चेहरा बघा एकदम पहिल्या वेतामध्ये. आणि मला तर वाटतं कलरवाले सगळ्या एका घरच्या दिसतंय कलरवाले, बरोबर.
या पाचशे एका घरच्या आकाश.
या पाच एका घरच्या एकदम पाहण्या मित्रांनो, देखण्या.
बघून घ्या आकाश भाऊ.
हां, तर फक्त 14, 14.5, 15 जर पट्टी घेतली तर पूर्ण 14 14 ना,
बस बस. नाही हो, देऊन टाकू. चला, तुमचा मान असेल तर काय एवढं त्याच्यात?
बरोबर पूर्ण.
तुमच्याकडे बघून जातो.
हो बरं, किती आता या 10 आहेत मित्रांनो, 10 घ्या.
10.
आणि एखादी बोकड त्याच्यात तुम्ही कुठल्याही क्वालिटीचा टाकला तरी चालतं, काठेवाडी लागेल तर तो पण तुम्ही सांगा, तो पण.
याच्यामधून आकाश भाऊ फक्त एक किंवा दोनच फळकर पाठी आहे ना त्या लागलेल्या आहेत, बाकी सगळ्या खाली आहेत अजून.
हां, बाकी सगळ्या खालीत ना, बरोबर.
हो, पूर्ण खाली आहेत.
तुम्ही कुठल्याही याच्याने तुम्ही भरू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी खूप भारी बघायला भेटते मित्रांनो, माप खूप मोठे पाय.
शिंग बघा तुम्ही, शिंगडी त्यांची, नाक मुखाटा बघा त्यांचा, चेहरा पट्टी बघा, शिंगडी बघा केवढी.
हो ना, हे बघा, बरोबर बरोबर, बघू शकता मित्रांनो तुम्ही. चला मला एक सोडून दाखवा थोडं, आपण माप दाखवू. हे बघा आता ही मित्रांनो ही आहे, ही पण पहिल्यामध्ये, फक्त हिला लागलेली नाही अजूनही, बरोबर.
अजून लावली नाही त्यांनी.
हे बघा, बघा माप, ते सड बघू द्या म्हणजे लोकांना लगेच समजेल लागली का नाही लागली कधी.
माप बघा. बस, लागलं काही नाही ना हो.
हे बघा मित्रांनो, काहीच विषय नाही, बघून घ्या. हां बरोबर, हाईट बघा, बरोबर.
लागले नाही ना अजून. हाईट बघा तिची कशी, हाईट बघा.
इकडे येला, हे पण माप बघा मित्रांनो, काय माप आहे. पहिल्या पहिल्या वेतामध्ये पाठ तुम्हाला हिचे पण सड दाखवतो, तुम्हाला सडावर लगा अंदाजा लागेल. आता ही लागलेली दिसते बऱ्यापैकी मला. जर हे बघा मायांग बघू द्या.
नाही नाही आकाश भाऊ, हे बघा, नाही अजून.
हे बघा मित्रांनो, ही तुम्ही नाही म्हणताय पण मला माहिती ती लागलेली आहे, मायांग तिथं फुललेला आहे. तुम्ही हां मित्रांनो लागलेली आहे ती, म्हणजे चालू भरलेली असेल 15 दिवस किंवा महिना झालेला असेल तिचं मायांगावरनं समजते.
असो, तुमचा बी एक्सपिरियन्स आहे दादा आकाश भाऊ. हे बघा क्वालिटी बघा,
अजून तुम्हाला एक दुसरीचं एखादीचं मायांग दाखवेल, त्याच्यावर तुम्हाला तुमच्या पण लक्षात येऊन जाईल. हे बघा आता हिला पण बघू द्या, का सुचका बरं, दात असते त्या चार चार. हे बघा, हां लागलीच मायांग बघू द्या,
लागलेली
ये लागेल.
लागेल ना.
ही लागली, हा ही लागलेली आहे बघा, है ना.
हो ना, हिने गड्डा सोडला, तिने गड्डा सोडलेला नव्हता. हिचे मायांग बघू द्या तुम्ही तरी. हे बघा मित्रांनो, हिच्यामध्ये आणि तिच्यामध्ये काही जास्त फरक नाही, सेम होतच, फक्त ही तिच्या थोडं लवकर लागली तिच्यापेक्षा ती.
कान शिंगडी पगडी बघून घ्या तुम्ही.
हां हे बघा आता ही लागलेली मित्रांनो, ही पक्की गाभण झालेली, हिने गड्डा सोडलेला आहे. आता ही लाल पण लागलेली वाटतं ना.
हा, ही लाल लागलेली, ही कलर मध्ये
बरोबर. हे बघा मित्रांनो कलरमध्ये काठवाडीची मित्रांनो ही पण.
कलर बघा,
हे बघा लागलेली मित्रांनो, सगळा जवानीचा माल आहे, सगळा नवा माल आहे.
हे बघा, ही लागलेली.
ह्या काय दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या नाही, डायरेक्ट पहिल्या वेतामध्ये तुम्हाला घ्यायला भेटेल. आणि आता यांना घेऊन गेल्यावर तुम्हाला 7, 8, 10 वर्ष बघायचं कामच नाही, यांच्यापासून उत्पादन घ्यायचं काम आहे, फक्त प्रोडक्शन घ्यायचं काम आहे. बघा पाटी कशी एकदम ताकदच्या पाटी मित्रांनो, जवानीच्या ताकदच्या पाटी तुम्हाला बघा. हे बघा काशी बघू द्या पहिल्या पहिल्यामध्ये.
हे बघा.
या चारही बहिणी आकाश दादा.
बरं.
चार एका करता.
चारी एका घरच्या. हे बघा मित्रांनो, या चारी एका घरच्या. बरोबर, सोडा जाऊ द्या.
पाहून घ्या.
त्यांनी कातरलं नाही वाटतं फक्त.
कातरल्या नाही अजून.
आता बघा, याच्यात ही पण लागलेली मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हो, ती लागेल.
ही बघा, ही लागलेली, लगेच लक्ष देऊन जाते मित्रांनो. लागलेली पाठ म्हणजे खाली म्हणायचं पण काम नाही, बऱ्यापैकी बाकी लागून गेलेले आहेत. ही पण लागलेली दिसते, बघून घ्या. आहेत, बऱ्यापैकी लागलेले आहेत मित्रांनो, म्हणजे अर्ध्याच्या वर लागून गेलेले आहेत. दोन चार असतील वाटतं खाली. हे बघा, क्या बात आहे. पाठी एक नंबर आणल्या पहिल्या युतामध्ये मित्रांनो. किंमत तुम्हाला सांगून दिलेली 14,000 रुपयेमध्ये फायनल. 10च्या 10 घ्यावं लागतील, त्याच्यातनं एक पण काढावं लागणार नाही. आणि जर
पहिल्या फळकरी पाठी त्या थोड्या बारीक.
हो, थोड्या बारीक हा.
हो, त्या त्या दिल्या आहे आकाश दादा.
त्या बघा, त्या मित्रांनो, थोड्या त्या दिल्या ना आपण आता दाखवल्या ना. हो. आणि जे आपण गाबणी शेळ्या दाखवल्या त्याच्यात बाकी कच्च्या होत्या बऱ्यापैकी, तर त्यांचं कसं असणार किमतीचं? तोलाच्या तर ठीक आहे, आपल्या लक्षात येतं की 18, 19, 20, पण मग
आपल्याकडे रेंज चालू आहे आता आताच्या पोझिशनला 13 पासून तर 16.5 पर्यंत.
बस.
बस.
कुठली घ्या.
कुठली घ्या.
13पासून तर 16.5पर्यंत.
16.5 पर्यंत. हो.
बस मित्रांनो, तुम्हाला जो पण माल दाखवला मी 13पासून तर 16.5, आपलं किती 13चं 16.5 का 16?
16.5.
16.5. चालेल, ठीक आहे.
दूध आहे माहित नाही.
हे दोनच घेतले मग.
दिल्या आकाश दादा, दुधाच्या शेळ्या दिल्या बर का.
दिल्या का?
हो.
ते आपण लेट झालो का?
लेट झालं. हा.
ठीक आहे, चालतं, ठीक आहे, काय हरकत नाही. किती माल आहे आपल्याकडे टोटल आता?
आहे जवळपास 60 लाख आहे.
60 नग आहेत का? ठीक आहे. मित्रांनो, आता ही संपूर्ण दावण गाबणीची बांधलेली आहे. आता याच्यात बाकी तोलावरचे आहे, बाकी कच्च्या बघायला भेटतील, पण पक्क्या गाबणी तुम्हाला बघायला भेटतील.
पूर्ण डबल अड्डी शेळ्या आकाश भाऊ.
हो, हे बघा मित्रांनो, एकदम जाड माप आहे, एकदम पेडा माप आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम डबल अड्डी शेळ्या आहेत. हे बघा
संपूर्ण डबल अड्डी शेळ्या आहेत त्या.
मित्रांनो, माप बघा, उंच पूर्ण लांब माप आहे. हे बघा, खाली तुम्हाला काशी वगैरे बघायला भेटतील. बाकी कच्च्या, बाकी तोलावरचे आहेत. बरं, सोडून सोडून दाखवा बरं आता.
लहान ते वंडी.
हे बघा मित्रांनो, माप
डबल अड्डी.
डबल अड्डी एकदम. बघा, उंच पूर्ण लांब माप बघा, तोलावरची. बरोबर.
शेळी म्हणजे शेळी आकाश भाऊ.
हे बघा मित्रांनो, माप एक नंबर माप आहे.
वंड्यामध्ये मित्रांनो अशा या लाल मानाच्या शेळ्या ह्या देखील दूध आला आणि बच्चं पाजायला. आणि मित्रांनो बच्चं जे यांचं येतं हे देखील खूप स्ट्रॉंग बच्चं येत असतं लाल मानींचं. ह्या देखील खूप भारी क्वालिटीच्या शेळ्या असतात. ह्या पण काठेवाडीच असतात प्युअर. हे बघा, हे माप बघा अजून.
हे बघा आकाश भाऊ माप, त्याला म्हणते माप.
बरोबर. हे पण बघा, घेईल ती महिना दीड महिना घेईल.
हो, सगळ्यात पहिले ती जणाला आकाश भाऊ, तिच्यानंतर ही.
वंडी. बरोबर.
हा
घ्या इकडं.
हे बघा क्वालिटी आकाश भाऊ,
हे बघा मित्रांनो चमक शायनिंग.
त्याला म्हणते क्वालिटी आकाश भाऊ.
बरोबर. कानाची लेंथ बघा मित्रांनो, केवढे लांबे कान आहेत.
कोण घ्या शेळी,
काना बघा केवढे लांबे मित्रांनो. हे बघा पक्की गाभण.
हे बघा पूर्ण गाभण शेळी.
बरोबर मित्रांनो, थोडा लेट येतील पण लेट शेळ्या पण चांगल्या असतात कधी कधी, कारण की प्रवासामध्ये तोलावरची शेळी लवकर जणून जाते. कधी कधी 8 दिवस अगोदर देखील शेळी जणून जाते. तर तुम्ही अशा वेळेस अशा कच्च्या शेळ्या पण घेऊ शकतात. फक्त थोडं महिना दीड महिना भागाचं काम आहे. पण मित्रांनो तोलावरची शेळी आणि कच्ची शेळीमध्ये किमतीचा थोडा फरक पडतो. तोलावरची शेळी तुम्हाला नेहमीच टाईट भावात भेटेल आणि कच्ची शेळी तुम्हाला तिच्यापेक्षा नाही काही 1000 1,500 कमीच भेटेल, 1000 2000 आणि सस्ती भेटेल तुम्हाला. हे बघा क्वालिटी आहे. मागे 4 महिने अगोदर पण मी तुम्हाला काही व्हिडिओ पाठवले होते कच्च्या शेळींची यायची किंवा शेळ्या थोड्या खाली यायच्या, त्यावेळेस मित्रांनो माप खूप मोठे यायचं, असं माप यायचं तेव्हा पण. तर त्यावेळेस शेळींचे भाव कमी होते. हे बघा.
बघा सगळ्या गोष्टी बघा शेळीची.
बरोबर.
हे बघा,
हे बघा मित्रांनो गाभणाची. बरोबर.
हे बघा हे हरण
हे हरण बघा आता.
बघून घ्या हरण, त्यासारखं हरण कुठं पाहिलं नाही मी.
हे बघा.
पाहून घ्या शिंग कट केले बरं का आकाश भाऊ शिंग याची.
हो ना, कट केले ना तिचे.
हो हे बघा शिंग कट केले डायरेक्ट, असे होते डायरेक्ट इथपर्यंत होते इथपर्यंत.
हो, शिंग कट केले मोठे हार आहे. हा का, वा वा.
हा एवढे शिंग कट केले तिचे. बघून घ्या शेळी.
बरोबर. हे बघा मित्रांनो, जे समोर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतंय.
हा जोडा पहा आकाश भाऊ कसं येतं, एकच नंबर डायरेक्ट.
बरोबर. बघा जोडा केवढा लांबा जोडा आहे, उंच माप आणि हा
लेट आहे पण थेट आहे.
पाहून घ्या जोडा,
अंगावर ताकद बघा मित्रांनो कशी, बोकड्यापेक्षा असं ताकद आहे अंगावरती बघायला भेटेल तुम्हाला. चमक बघा.
बघून घ्या आकाश भाऊ.
बरोबर. हे बघा असं फिरवा. हे बघा लांबापणा मित्रांनो शेळींचा बघा. सोडा. या बघा शेळ्या मित्रांनो, लेट येत पण एकदम थेट आहेत शेळ्या. लय ताकद करायची, लय अजून पॉवर करायची शेळीने. बघा माप कसं आहे.
बघा आकाश भाऊ गाभण,
हो, हे पण बघा गाभण.
तोलावरची शेळी.
हो, ही मित्रांनो तोलावरची. आता हिच्या किमतीमध्ये ज्या तुम्हाला दाखवलं त्यांच्या किमतीमध्ये मित्रांनो फरक पडेल.
पाहून घ्या शेळी, डबल हड्डी आहे.
हो, डबल अट एकदम.
हे आपण बघा.
हे बघा.
बघा मित्रांनो, चमक, ताकद बघा.
बघा शेळी, ताकद बघा तिच्या.
हां.
पाहून घ्या ताकद.
अजून 1.5-2 महिन्यामध्ये मित्रांनो खाली लागतील त्या चांगल्या 2 महिन्यामध्ये. एखादी खाली असू शकते का याच्यामध्ये?
नाही नाही नाही.
नाही का? तर मित्रांनो सगळे लागलेले आहेत म्हणजे. बरोबर मित्रांनो, सगळे लागलेले आहेत. बाकी चिक वगैरे तुम्ही काढून बघून घ्यायचं इथंच.
हो,
हां
तेव्हा लागते तोप.
याला म्हणते ओरिजिनल, याला म्हणते ओरिजिनल.
बरोबर.
पाहून घ्या.
बरोबर.
काय हरण.
बघा मित्रांनो माप.
पाहून घ्या, पाहून घ्या, लगे मारामारी चालू ती.
लगेच मारा.
ताकदवर पावर करते ती जास्त.
<laughs> बरोबर.
तोलावर तोलावर.
हो, हे बघा.
ही बघा, ही तोलावर.
बघा, ठीक आहे मित्रांनो, बघा शेळ्या चालताय. आपल्याकडे लागवडीसाठी पण आहेत शेळ्या आहेत का?
हो, लागवडीसाठी शेळ्या आहेत ना आपल्याजवळ. हो हो, लगेच बांधून देतो तुम्हाला.
बरं, ते आपण दाखवून द्या लागवडीच्या शेळ्या असेल.
चला.
मित्रांनो लागवडीसाठी तुम्ही म्हणजे खाली शेळ्या असेल त्या त्याला पाटा टाईप का?
पाटी टाईप, पाटा टाईप. हा, जसे फळकर पाटीची आहेत केवढी असते तसे या पाटींची आहेत एवढी.
हां बरं, चालेल, दाखवा बरं.
हा, तिच्या डब्बलनी, फळकर पाटींच्या डब्बलनी पाट आहेत त्या.
बरं बरं.
घ्या हातावर घ्या दादा, खोटा धंदे येणार नाही आपल्या पैशी.
बस तेल आहे हो दादा, पूर्ण तेल आहे हो.
काय आता
ये सर.
जरा उचला ना मग. लावा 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 लावा. दात बाजूचे.
जय बाळूमामा, जय बाळूमामा म्हणा फक्त आता.
ते ना
एक,
हा, ती वन. हिचं काय
लय भारी बरं का दादा.
पाठ एक नंबर आहे दादा,
तुम्ही काय बघितलं मग? जरा खाली नाही बा, खाली खाली खाली.
मुक्का माका नाही.
फोन येऊन गेला इथं घाटाखाली फोनवर फोन येतो त्याच्यावाली.
धर
हा धरा हिला.
फोन एक चेक करू द्या.
हा चेक करा ना.
एक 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 धरून ठेवतो
धरून त्याचं सरच
ते द्या बाय हातावर पुढं.
ये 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 ये.
जे तेच जाऊन द्या, जे राहिलं ते रोज राहिले आम्ही सांगून देऊ दादा, गाठ
बस
हा हा ना, बरोबर, हा बरोबर.
राहिली तर.
दादा, तुम्ही काय सांगू राहिले? समोर त्याला
हा ना, बरं, तुम्ही
दादा टाकायची का?
भरोसा टाकू राहिले तुम्ही.
सांगितलं, आम्हाला विश्वास केला.
टाकायची का?
टाक ना.
टाका. तेच म्हणलं.
तीन.
हो, तुम्ही खरंच कलाकार आहे.
मग काय सांगा, काय आम्ही काय बदलायला सुरुवात आहे.
द्या बाया त्यांच्या हातात फोडून द्या.
मुक्का माका त्यांचंही म्हणणं बरोबर आहे. मुक्का माका राहतो ना असं. चालू आहे का दादा?
चालेल भाऊ.
4,
दाव त्यांना दावती.
त्यांना फोडली दार.
ठीक आहे, बरं ते मागची माग घ्या, हे घ्या.
पाठ घ्या बाई, पाठ घ्या ना दादा.
पाठ घ्या थांबा.
धर दादा.
हातावर द्या त्यांना.
बकरींकडे नाही गिराईक गेलं पण
साफ करून
काय माहिती.
5,
खुशाली का खुशीला गेला ही घ्या.
थोडा तिला दार फोडा.
अहो, सगळ्यात भारी बकरी ती.
ठीक आहे, हे घ्या दादा.
जेव्हा ते कासाला लागेल तेवढं
हा.
असा विषय राहतो तो.
नाही, हे 2-1.5 महिन्याच्या आत सगळंच खाली.
नाही अजून.
हा, 1.5 महिने.
ये बाई.
6 झाल्या,
नाही अजून. हा येऊन नाही आली घरी.
बा दे खाली, बा.
शेळी लंगर आहे दादा.
अजून ये ना अशी दिसल दादा.
ही लंगर आहे बरं काही सुटाची बाकी आहे अजून.
हा
काढांची काढून घ्या.
ये जरा.
हळूहळू हळू हळू पळून जात ना.
तुला बोल ना.
का बरे हो.
कुशी सांगू राहिली
बस.
दुसरे बघितलं रे, किती झाले ते सगळे?
ती. आपला काय चकोली सांगे चकोली.
6 झाल्या,
कल्याणी सांगू राहिली कल्याणी.
6 झाले का?
दादा तिची बहीण टाकून घ्या ना.
हे पाना हो शेठ, दादा हातावर घ्या.
दोघी बहिणी होऊन जातील ना हो.
ओ वयस्कर नाही ती भाऊ, दोघं बहिणी बहिणी होतील पा मग.
तिची दाती पाहिजे.
चल चल, जाऊ दे.
काय रागे बरं थांब, मी लावतो फोन तुला.
7 झाले ना?
आता 7.
ते फोन लावा ना.
थांबा आता, त्याचे 300 पैसे आले तर आपण बघू.
मग पहा ना मग तो.
बरं का, 7च घेऊ. हा.